मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सामाजिक कार्यकर्त्या सौ सरला बाळासाहेब जाधव व सामाजिक कार्यकर्ते श्री बाळासाहेब जाधव यांच्या वतीने महिलांसाठी योगाचे आयोजन. महिलांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने 26 जानेवारी 2025 पासून दररोज सायंकाळी वीर शिरोमणी महाराणा प्रताप गार्डन, लाहोटी नगर, नीलकंठेश्वर मंदिराच्या पाठीमागे या ठिकाणी दररोज संगीतमय योगा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रशिक्षणार्थी महिलांना डॉक्टर उज्ज्वल कापडणीस व डॉक्टर मनीषा कापडणीस हे योगा शिकविणार असून मार्गदर्शन करणार आहेत. महिलांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी हा उपक्रम आयोजित केल्याची माहिती सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी दिली. या उपक्रमाचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्या सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी केले आहे. महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी, व्यायाम करावा, योगा करावा. आपले आरोग्य अबाधित राहण्यासाठी योगा अत्यंत गरजेचे असल्याची माहिती डॉक्टर कापडणीस यांनी दिली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.